तर मित्रांनो, आज रात्र झाली आता. अजून गणपतीचं विसर्जन केलंय. ट्रॅक्टर मध्ये गेलो होतो विसर्जन करायला. तर मी सावड्याला आणखी आणली, तुम्हाला दाखवतो. सावड्या, सावड्या काय करतोय? काय करतोय तुम्ही? काय करताय?
मी मस्त आपला व्हिडिओ बघू राहिलो माऊली.
तर तुला अंगठी आणले तर.
त्याच्या हातात बसन का?
हा,
त्याचा हात बोट
त्याच्या त्याच्या बोटात बसन ती अंगठी?
लय नाजूक बोट आहे.
नाजूक बोटे मला देऊन टाक.
माझ्या हातात पाय बरं बसती का?
तुमच्या हातात बसल ना, तुमच्या मापाची मा हातात बसल.
दाखव
थांबा दाखवू का?
दाखव ना.
थांबा हा, लो बसवा बरं मा हातात.
हम्म. आता हे तुझ्या
हो
बोटात.
हो, किती मोठे मित्रांनो. अजून पप्पा पप्पाला काहीच नाही भेटलं. गावात आणली होती मस्त अंगठी, पण ती
किती रुपयाची आणली?
दीडशे रुपये.
हा बाबू लईच महाग भेटली.
हा, अहो कुठे गेलो होतो माहिती का आणायला?
हम्म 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 बापरे,
ओझरला डायरेक्ट. हा, ओझरला भेटलं नाही तर परत मुंबईला गेलो.
<laughs> मुंबईवरून आणली.
<laughs> हा, एवढं लांब गेलो.
दे बाई अंगठी.
तुला आणली होती मी तुला.
तो तर काही बोला ना बी.
नाही, मम्मीच्या बोटात बसे का पाहू मित्रांनो.
मम्मीच्या बोटात बसती पाहू आपण. हा
आज सावडा बोला ना काय या
कसा तोंड करीतोय.
कसा तोंड. अरे
Hello guys, hello.
काय होते माहिती का?
Hello guys. Hello.
तुझ्या बोटात घालून बघू आपण ही अंगठी. हा ये बाय
तर मित्रांनो, पप्पा आता मम्मीच्या बोटात घालते.
अंगठी.
अंगठी घातली बोटात. मी माझ्यासाठी आणली ती आणि ते आली ते माझ्यासाठी बर का.
ए
पण
पण ते बोटात पूर्ण बसत नाही रे बाबा. ये बाय
मा बोटात बसते का पाना म्हणतोय.
तुझा बो तुझ्या बोटात थोड.
तुमच्या बोटात बसते का पा? नका नका द्या समोर ठेवू तो आता.
माऊली, अय माऊली,
काय
तू जेवण केलंय का?
जेवण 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 केलंय.
हम्म.
सांगते.
दे इकडं, दे इकडं, दे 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 दे.